नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे परत एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आत्ता वाजल्यात 7:30. आत्ता आपण करतोय चालू. गाडीत बसून बोलतो, जरा बाहेरचा आवाज येतोय. विषय काय झाला की मागच्या व्हिडिओमध्ये जे म्हणलं होतं की मी ते इंजिनियरचा इंटरव्ह्यू तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवेन पुढच्या, तर विषय काय झाला की ते माझ्या डॅश कॅमची सवय तुम्हाला माहीत असेल, जे मागं सांगितलेली आहे मी की गाडी बंद केलं आणि ते डॅश कॅम बंद पडलं की परत चालू केलं की मग ते फॉर्मॅट your memory card म्हणतं आणि ते फॉर्मॅट करावंच लागतं, त्याशिवाय चालूच होत नाही. आणि ते मी बटन दाबलं आणि सगळे ती फुटेजेस डिलीट झाली. त्याच्यामुळे ते व्हिडिओ काय मला ते भेटलाच नाही परत. परत मोबाईल टाकून मध्ये मी ते मेमरी कार्ड पाहिलं पण ते काय भेटत नव्हतं. म्हणून म्हटलं जरा मित्रांकडे जाऊ, हडपसरला आमचे मित्र राहतात, इंजिनियर आहेत ते, म्हटलं त्यांच्याकडे जाऊ जरा टेक्निकल गोष्टीत जरा जास्त डोकं चालतं त्यांचं. तर त्यांनी सुद्धा भरपूर ट्राय केले पण ते काय फुटेज परत भेटले नाही. त्याच्यामुळं मग आता कालचा दिवस तर तसाच बोगस गेला. मित्रांकडे म्हणलं 5 मिनिटाचं काम आहे फक्त, फुटेज रिकवर करून आपण लगेच कामावर जाऊ. पण फुटेज तर काय रिकवर झाली नाही, पण कालचा दिवस तेवढा वायाला गेला. मग आता 7:30 वाजलेत, हडपसरमधूनच मी चालू करतोय. आता बघू किती होते आज. <laughs> ते व्हिडिओ लय मजेदार होता बरं का, पण आता नाही भेटला, जाऊ द्या, ठीक आहे, चालू आज करूया चालू आपण. आज किती होते काय सांगू शकत नाही, बघूया. इतक्या परवडेबल ट्रिपा घ्यायला परवडतच नाहीत. बघा ना आता, बघा ना तुम्ही की आता काय रेट देत आहे ही. गो सिडानची ट्रिप आहे, म्हणजे उबर गोची तर काय देत असेल. त्याच्यामुळेच ह्या रेटमुळेच माझा काल धंदा झाला नाही, का तर करायची इच्छाच होत नाही. आता आपण ओलाला रिचार्ज करतो, ओला बी काय लय धुतल्या तांदळाचं नाही, पण लोकांचं म्हणणं आहे ओला लय भारी आहे. चला आता उबर तर काय कोणत्याच अँगलने परवडत नाही. आज ओलाला करूया रिचार्ज. आईला ओला कसं काय मेहरबान झालं गड्या. <laughs> मी काहीच नाही केलं पण इथं व्हॅलिड दाखवत आहे भाऊ, 22 एप्रिल 2025 पर्यंत माझा पास व्हॅलिड आहे. तर काय कळा नाही प्लॅन काय. मी 149 2-4 दिवस झालं ते रिचार्ज केलता, त्याच्यावर काही केलंच नाही, पण इथं व्हॅलिड दाखवत आहे. मी 1 रुपया नाही भरला ओलाला. बरं आहे, चांगली गोष्ट आहे जर फुकटच वापरायला भेटत असलं तर. पण असं कसं काय फुकट, मला वाटतंय काहीतरी घोळ दिसतोय. <laughs> गडी म्हणत्यात ओला लय पैसे देत. आता ही किलोमीटर बघा आणि पैसे बघा, कसं परवडायचंच कसं. मित्रांनो कमेंट करून सांगा की ओला तुम्हाला परवडतं का? का तर मला तर कसंच परवडत नाही. पण आमचे मित्रमंडळ असो किंवा मला बऱ्याच कमेंट येतात की ओला लय परवडतो, तू उबरच कमन चालवतो. उबरचं कमी रेट आहे मान्य करतो मी, पण ओलाचा बी तशीच परिस्थिती आहे म्हणा. <laughs> काय कळा नाही. आता मी जेव्हा जेव्हा ओला चालू करेन तेव्हा मला अशीच परिस्थिती बघायला मिळते. आणि लोकांचं म्हणणं असतं ओला लय परवडतंय, ओला लय रेट देतंय. ही आता कोणचं अँगलने रेट पडतोय बा. पहिली ट्रिप मारली तरी बी काम करायची इच्छाच होईना आणि जरा डिप्रेशन मध्ये गेल्यासारखं वाटतंय. का तर ही म्हणजे काय होतंय की बा जी मी पहिल्या ज्या एनर्जीने काम करायला लागायचो ना ते सारं आता एनर्जीच येत नाही. त्याला सगळ्यात मोठं कारण आहे ही कंपन्यांनी देणारे रेट. आणि आता बघतो दाजींचं म्हणणं काय आहे, दाजींना जरा फोन लावतो मी, जरा बरं वाटन. वाजले तो मस्तपैकी नाश्ता करतो.
हॅलो.
हॅलो.
कुठे आहे?
विमाननगर.
काय करताय?
गाडी चालते, काय करणार?
किती झाले?
550 झाले.
ओला चालू आहे उबर?
उबर.
तुम्ही तर म्हणलं उबर रेट नाही देत, ओलाला रेट देत आणि आता का उबर चालू केलं मग?
रिचार्ज नाही मारला आज.
काय चालू, मी उबर चालू ओला चालू, मला तर काहीच परवडत नाही भाऊ.
काय होतं?
अहो रेटच देत नाही, काय सांगू आता, वाटलं गडीत वाटतंय नवी गाडी घ्यावा, गडीत वाटतंय काही नाही खरं, आता काय सगळं संपलं.
सकाळी 6-7 वाजता गाडी चालू करायची, 12-1 वाजता परवडत.
अहो पण 6 वाजता चालू केलं, रेटच देत नाही. आता मी ओलाला बी रिचार्ज मला काय फ्री केलंय का काय कळा नाही मला. ओलाला रिचार्ज करायला ऑप्शनच आहे नाही 150 रुपयाचा, आणि ते दाखवते 22 एप्रिल रोजी तुमचा प्लॅन एक्सपायर होईल.
आता कुठे आहे?
आता आहे इकडं रावेतला आहे, पण काय आता मूडच राहिला नाही हो. 292 रुपयाने मला 31 किलोमीटरची ट्रिप दाखवली होती ओलानी. आता कशी घ्यायची कशी, तुम्ही म्हणताय ओला लय परवडत आहे.
रिचार्ज नाही मारला मग.
रिचार्ज नाही तुम्हाला नाही हो, तुमची नवी गाडी आणि जुनी गाडीमुळे फरक पडत असेल काय?
नाही, एवढं काय.
नाही नाही, तुम्ही म्हणताय तुम्हाला 600 आणि 700 रुपयाच्या ट्रिपालाही पडत आहेत. मी आता 600 आणि 700 रुपयाची ट्रिप बघितलेलं महिना झाला, महिना नाही जास्त झाला असेल, ती बघितलंच नाही.
मला नाही पडत तसलं मोठा नाही.
मग कोणाला पडत आहे?
त्या बघ झाले कोणाचं त्याच्यावर पडणार.
अरे काय मला तर ओला साधतच नाही ना, आणि उबर तर काय रेटच देत नाही, काय करावं काय कळतच नाही. हम्म. ठीक आहे, चालतंय, तुमची ट्रिप सोडल्या फोन करा एक.
हॅलो.
हा बोला.
कसं काय परवडलं भाऊ तुला?
आहे म्हण, तुम्हाला सांगतो, आधी मी कवाच एसी बंद करीत नव्हतो ना, तरी बी मला इतके पैसे राहायचे, आणि गाडी बी ॲव्हरेज किती बी ट्रॅफिक लागलं तरी 160च्या खाली येत नव्हती.
हो, आधी इकडे बघ, रॅपिडोला मी रूम पासून ते हडपसरचं ते सेंटर नाही का,
हा,
तिथे घेऊन आलतो. मला 222 रुपये दिले.
222 रुपये तुम्हाला वाटतं का परवडतं तेवढ्या? सकाळ सकाळ आहे म्हणून परवडलं, आता 9 वाजले पुढे परवडतं का?
17 किलोमीटर. हा, नाही, तसं नाही, मग ते रेट वाढतो की 8-9च्या पुढे रेट वाढत नाही काय?
काय वाढतो? अहो, दुपारचा कुठं रेट वाढतो तेव्हा कमी होतं उलट.
रेट वाटत नाही तर काय होतं?
मला तर काय तेवढंच देत आहे. उबर तर 4 आणि 5 किलोमीटर देते.
अरे काल कसं काय असं तुलाच होते बाबा?
अरे काय सांगावं बा.
मोबाईल अपडेट कर की मोबाईल अपडेट.
अहो, सगळं अपडेट आहे, टोटल अपडेट आहे माझं.
दुपारच्या बारा तर चांगला रेट देते. काल मला उबर लय रेट दिला. ट्रिपात मी काल काल पाच ट्रिप आणल्या माझे, काल पाच ट्रिप.
आता कसं आहे, सगळ्यांचं सारखंच आहे बरं का, पण आता आमचे दाजी करतेत बरं का, पण ते लवकर चालू करतात आणि माझं जर लवकर चालू केलं की रेट नाही हो, कमी रेटमध्येच पळावं लागतं आणि दाजी आमची कमी रेटमध्येच पळवतात वाटतं. कसं आहे, फक्त ते गाडी जास्त चालवतात आणि मी गाडी कमी चालवतो असा विषय होत असेल. पण कसं आहे, <laughs> कमी रेटमध्ये नाही पळू वाटत हो, AC लावायचं आणि ते एवढं मग काय पैसे मागं किती राहतात आणि त्यांची गाडी जास्त ॲव्हरेज देते, आमची काय ॲव्हरेजला मागं पडली. आता काय गाडी बदलाव का काय काय कळना बी. घरच्यांचा मगाशी फोन आलता, घरचे म्हणले बदलायची असली तर, पण आता काय करावं काय कळा नाहीच. <laughs> चला, आता वाजले 11:15. मस्तपैकी CNG संपत आलाय. तसं म्हणा एक गाडी आहे अजून, पण भरून घेतो मस्तपैकी. CNG भरून तर जेवायचा टायमिंग होतोय, मस्तपैकी जेवण करतो. खराडीमध्ये आहे आता, मुंडे जावं लागेल CNG भरायला. CNG भरूया मस्तपैकी. काल CNG भरल्यापासून आता इतका CNG शिल्लक राहिलाय. 120 किलोमीटर गाडी चालली आणि 120 किलोमीटरमध्ये जर एक टाकी जर लागत असेल तर आत्ता बळच 10-15 किलोमीटर जाईन एवढ्या CNGवर गाडी. तर किती रुपये किलोमीटर पडत आहे <laughs> आता काय काय म्हणावंच काय बुवा आता काय. टाकी सरासरी 600 रुपयात फुल होते आणि जर 120 रुपयाने आपण हिशोब केला तर आपल्याला गाडी पडते 5 रुपये किलोमीटर. आणि समजा काल CNG भरला होता बरोबर, समजा एक गाडी कमी झाला, एक गाडीत 20 रुपये किलोमीटर, ते आपलं 20 किलोमीटर चालते गाडी, मग समजा 140 धरू आपण तर 4 रुपये किलोमीटरने हिशोब होतोय. आता काय एक गाडी संध्याकाळची कमी झाली म्हणून 4 रुपये किलोमीटरने हिशोब होतोय. पण समजा 140 150 एवढीच गाडी जाते, 150 तर जातच नाही का तर अजून दुपार व्हायची, सकाळ सकाळच म्हणजे 11 वाजल्यात आताशी, तोपर्यंत 120 किलोमीटर. मला वाटलं 140 150 तरी जाईल, पण <laughs> काटा असा बंगाबंगाच खाली येतोय, काय कळा कळा नाहीच. आणि असं बी नाही की बोललोय ट्रॅफिकमध्ये. काल 3 वाजता का काहीतरी CNG भरला होता मी आणि 120 किलोमीटरला जर परत जर CNG भरावा लागतोय. एक काळ असा होता की जेव्हा मी मुंबईच्या ट्रिपा मारायचो त्यावेळेस गाडी 100 120 किलोमीटर तर अशी अर्ध्या टाकीतच जायची. आता काय नेमकं गाडीत फॉल्ट झाला आहे का उष्णता म्हणावं तर अजून सकाळच आहे तवरच का <laughs> ऊन पडल्यावर तरी म्हणता येईल बुवा नाही नाही जरा AC जास्त चालवला मी, गरम गाडी झाली त्याच्यामुळे ॲव्हरेज कमी दिलं. पण अजून सकाळ सकाळच एवढं जर ॲव्हरेज कमी आहे तर काय. आणि मेकॅनिकला दाखवलं ना तर मेकॅनिकचं हेच म्हणणं असतं की बुवा गाडी एकदम बरोबर आहे, काय प्रॉब्लेम नाही, CNG filter पण बदलला आहे मी. तर <laughs> आता काय काय करावं काय कळा नाही विषय, म्हणजे गाडीत फॉल्ट आहे का CNGत फॉल्ट आहे का माझ्यात फॉल्ट आहे काय कळा नाही.
ही गाडी कमी ॲव्हरेज देते, त्याच्यामुळे कसं होतंय, माझा खर्च जास्त होतोय आणि इन्कम कमी होतोय. निदान नेहमीप्रमाणे बाकीच्या गाड्या जशा ॲव्हरेज देतात, एका टाकीत 200 180 गाडी गेली ना तरी काय वाटत नाही की बा एका टाकीत सीएनजी, एका सीएनजी मध्ये 2000चा तरी धंदा होत असतो, की जे की मी इथून मागं करीत होतो. पण आता मला एका टाकीमध्ये बळच हजार हजार हजाराचा नाही होत समजा, पण 1500 1600 1700 त्याच्यावर काय एका टाकीत धंदा होत नाही. म्हणजे निम्याला निम्माच सीएनजी लागतोय असं होतंय थोडक्यात. काय कळा नाहीच काय विषय झालाय. मस्तपैकी सीएनजी भरलाय आता. आता वाजलेत 12, जातो जेवण करायला. मस्तपैकी जेवण केलं की नॉनस्टॉप संध्याकाळीच बंद करायचं, म्हणजे काहीतरी होऊ शकते धंदा वगैरे, नाहीतर आमचं तर असंच चाललंय टाइमपास. ठीक आहे, चला जातो जेवण करायला. मस्तपैकी जेवण केलंय आता, आता केलंय चालू. एअरपोर्टची ट्रिप पण पडली मस्तपैकी. आता धंदा कमीत कमी 2500 तरी झाला पाहिजे, <laughs> तर आज म्हणावं लागेल की बा काहीतरी धंदा झाला. बघू आता किती होतोय. आता हडपसरवरून विमाननगर एअरपोर्टला ड्रॉप केलं. तर विषय काय झालता की त्या रोडला नेहमी ट्रॅफिक असतं, तुम्हाला तर माहितीच असेल की बा. आणि कस्टमरच्या दोन बॅग आहे पुढं आणि इतकं ट्रॅफिक आणि गाडीचं एसीचं म्हणजे कमी हे कुलिंग करायचा. मी जी एकदा डाऊटमध्ये आलो का खरंच काय प्रॉब्लेम झाला का काय, पण विषय काय आहे की ट्रॅफिकमध्ये गेल्यावरती कुलिंग कमी होते वाटतं, असं मला जाणवतंय. म्हणजे काय होतंय, जर गाडी पळत असली ना तर फास्ट गाडी कूल होते. म्हणजे मी एसी फुल केलता तरी बी नुसतं हवाच हाणायचं ते आलं, म्हणलं काय झालं बो. पण जशी जशी गाडी ट्रॅफिकमधून बाहेर निघली तसं मस्तपैकी गार हवा आणायला लागलं, म्हणलं बरं झालं. गाडी गरम होत असेल माझा अंदाजे, मला वाटतंय सावली लावलेलंच परवडत नाही तर पेटायची व काहीच नाही. सीएनजी टाकून फक्त 14 मिनिटं झालेत आणि 3 काड्या सीएनजी गेलाय बा. <laughs> म्हणजे आता काय म्हणायचंच काय, ह्या एवढ्या सीएनजी मध्ये कमीत कमी 50 किलोमीटर गाडी जायला पाहिजे आणि गाडी गेली 14 किलोमीटर. म्हणजे बघा आता ट्रॅफिक कोणत्या लेवलचं असेल. मला वाटतंय बंदच करावं. म्हणजे काय आहे की बुवा ह्या वेळेस फुल एसी केला तरी बी कस्टमर म्हणताय एसी वाढव एसी वाढव. कस्टमरने ठेवलं त्यात पुढं 2 बॅग, कस्टमरला आवाज नाही लागत काय नाही, ते आपल्यावर राग काढतात. त्यापेक्षा बंद ठेवायची. जरा 3-4 वाजल्याच्या पुढं जर काढली ना तर एसी फुल करावं लागत नाही. आणि कसं आहे, आपली जुनी गाडी झाली, आपला एसी इतका इफेक्टिव्ह नाही. नव्या गाड्यांचं गाडी एसी लय हवा आणतात. आमच्या नुसतं आमचे बी आहेत, पण ज्या नव्या गाडीच्या तुलनेत नव्या गाडीचा मी एसी बघितला आमच्या दाजीच्या गाडीत, तर त्याचा 1 वरच ठेवावा लागतो, 2 वर ठेवायची सुद्धा गरज नाही पडत. तसं आमचा 3 वर 4 वर ठेवावा लागतो, तेव्हा कूलिंग करते. ठीक आहे, चला असू द्या. आता सावली बघतो मस्तपैकी एअरपोर्टला कुठंतरी. बघा ना आता 3 काड्या सीएनजी जर 14 किलोमीटरला खात असेल तर किती ट्रॅफिक होतं. आज जरा मापापेक्षा जास्त ट्रॅफिक होतं त्या रोडला. म्हणजे त्या सीएनजी पंपापासून पार त्या कोरेगाव पार्कच्या चौकापर्यंत, आणि तिथून बी कल्याणी नगरच्या सिग्नल पासून पार पुढं नाही का ते वडगाव शेरीकड रोड जात त्या सिग्नलपर्यंत इतकं ट्रॅफिक होतं की मापच नाही. आणि ट्रॅफिकमध्ये गादा गुतल्यावर गाडी AC cooling कमी करते, आत्ता मला जाणवलं. का तर इथून मागं जरी असलं तरी गाडी आधीचीच कुलिंग असायची, त्याच्यामुळं काही एवढा फरक पडत नाही. पण आता काय होतं की जेवण करून निघलं ना आपण की गाडी एकदम कुलिंग नसती, त्याच्यामुळं काय होतं गाडी थंड व्हायला जरा वेळ लागतो. आणि तेवढ्या तसल्या राड्यात जर एसीने कमी काम केलं की मग प्रॉब्लेम होतो. आता त्याच्यामुळे इतके सगळे प्रॉब्लेम फेसच नाही करायचे. उन्हाची मस्तपैकी सावलीला बंद करून बसायचं. का तर आमचे दाजी तसेच करतात, <laughs> पहाट 6-7ला काढतात आणि 10, 11, 12ला येतं लय तेवढ्यात बंद करतात आणि पुढं 4च्या पुढं काढतात, मग रातच्या 11ला बंद करतात. आता वाजले 4, घामाघूम झालो. सावली लावली तरी गरम वातावरण इतकं आहे की घाम आला. ठीक आहे, चला असू द्या. मस्तपैकी झोप झाली. तसं तर मी रोज झोप येते, पण दुपारचं झोपत नाही. का तर काय होतं, मी जर दुपारचं झोपायला जर रूमवर गेलो तर मी परत कामावर येणार नाही. का तर एकदा झोपायला लागले असं वाटतं की बुवा राहून दे आजच्या दिवस, उद्या येत आहे चट. आणि तसं केल्यावर मग तर काय कामच होत नाही. आज गाडीतच झोपलो होतो एअरपोर्टपाशी. दुपारी जरा मापापेक्षा जास्तच गरम झाली गाडी, म्हणून म्हणलं ठीक आहे जास्त नको लोड द्यायला. AC पाहिजे तेवढा थंड करीत नव्हता, गाडी गरम झाल्यामुळं तसं करीत असेल असं वाटतंय मला. का तर ACची इफेक्टिव्ह म्हणजे तेवढी कूलिंग पडत नव्हती. बघू, ठीक आहे, चला असू द्या. करतो चालू आता. आलोय हिंजेवाडीत, झालेत 1800 रुपये. मित्राला विचारतो जरा किती झाले त्याचे, काय चालवतोय ओला का उबर. हॅलो,
बोला शुभम सर.
कुठे आहेत साहेब?
काय स्टेशन, पुणे स्टेशन.
किती झाले?
झाले 2022 झाले.
अरे बापरे, काय चालवतोय ओला का उबर?
उबरच डुंकून बी बघत नाही आपण ती.
ओला जिंदाबाद.
वाला जिंदाबाद, रॅपिडो जिंदाबाद.
वा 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 वा. काय काय किती वाजता चालू केलं?
सकाळी 9च्या आसपास केला असेल, 9 वाजता.
आणि दुपारी बंद केलं का झोपायला वगैरे?
झोपायला नव्हतं, आज झोपलो पण 1-1.5 तास बंद होतो जेवण करायला त्याला.
अरे बापरे, कस काय तुम्हालाच कस काय पडतं ट्रिप, मलाच कस काय पडणार?
आता तरी शिक्रापूरला गेलो तिकडे मोकार त्याची ट्रिप पडणार काय व्हायना.
किती रुपये किलोमीटरने ओला रेट देतो तुम्हाला?
बघ, 19 किलोमीटर मी गेलतो, 517 रुपये.
एका ट्रिपचं नका सांगू, सगळ्या ट्रिपचं सांगा. एका ट्रिप तर मग मला तशी किती नाही पडत.
परत दुसरी ट्रिप गेलो तर घेऊन 700 रुपये.
मला का अरे खरं सांगतो मी 700 रुपये.
45 45 किलोमीटर.
अरे मी ओलाला आणि उबरला 700 रुपये ट्रिप बघितलेलं 2 महिने झाले.
शिक्रापूरला घेऊन गेलो तर 700 रुपयांनी.
अरे पण काय बा, काय काय म्हणावंच काय आता.
हा, कारले भारी रेट देतो येड्या.
मी 7 वाजल्यापासून चालवतोय, दुपारी 2 तास बंद ठेवलं होतं.
हम्म.
ॲव्हरेजच द्यायना गाडी म्हणून म्हणलं आता झाले तर 1800 रुपये माझे.
अरे बाबा, आवरेज बी दे ना, माझी बी तसंच झालंय गाडी. काय करतो?
<laughs> आईला मलाच कसं काय परवडा नाही बोला. <laughs> ते तर म्हणतोय मला 700 आणि 800 ट्रिप पडत्यात. अरे खरं सांगतोय मला 700ची आणि 600ची ट्रिप बघितलेलं 1-1.5 महिन्याची वरच झाले. असं ते बघाय सुद्धा नाही बुवा, आले दुसऱ्याने ॲक्सेप्ट केली असे सुद्धा नाही बघाय भेटली. आणि लोक म्हणतात भेटते. आता काय बुवा, आता काय म्हणावंच काय. फक्त 1 मिनिटावर कस्टमरचं लोकेशन राहिलेलं होतं आणि तेवढ्यात कस्टमरचा फोन आला आणि कस्टमर काय म्हटलं मग बघायचं तुम्हाला. ऐका हे काय म्हणतोय कस्टमर.
हॅलो.
हा सर येतो 2 मिनिटं.
येताय ना तुम्ही? कारण ते एकाच लोकेशनवर दिसतंय बराच वेळ.
येतो येतो
निघाला की नाही तुम्ही त्याला? मला 4 मिनटं झालं, बराच वेळ झाला दाखवतोय.
येतो येतो.
ठीक आहे, लवकर या जरा, गडबड आहे मला.
आता भाऊला जरा जास्तच गडबड आहे आणि तू गाडीत बसल्यावर घोड्यावरच बसून राहीन, फास्ट घे लवकर जरा जरा. आता त्याला गडबड बी दाखवतो मी. असं बी नाही की बुवा मी ट्रिप ॲक्सेप्ट करून एका जागेवर थांबलो होतो, पण आता आमच्या जखमेवर मीठ चोळलं मग आम्ही बी जरा फायदा घ्यायला नको का. तसं म्हणा घराकडची ट्रिप आहे, पण जरा भाऊला त्याची अवका दाखवणं गरजेचं आहे. त्या समोरच जाऊन थांबवतो आता, त्याला म्हणतो जायचंच नाही, इथंच थांबायचंय मला. <laughs> आता तुम्ही म्हणता नाही ह्या ट्रिपला तुला जायला काय अडचण होती, तर असं नाही की बाबा मला जायचं नव्हतं, मी घराकडेच निघालो होतो आणि मला खतऱ्याची ट्रिप भेटली होती. पण असं जर कस्टमर सुरुवातीलाच जर बोलत असेल ना तर तो गाडी शांत कधीच बसत नाही. इकडूनच गे रे जरा, ह्याच रोडने गे रे जरा, फास्टच गे रे, ट्रॅफिक असतं आपल्याला बी कळत असतं फास्ट घ्यायची, आपल्याला बी घरी जायची गाई असते, पण ते कस्टमर लोकांना समजत नाही. आणि विषय काय होतो की बुवा हे आपल्याला अगोदरच आता इतका अनुभव आलेला आहे आपल्याला की बुवा असा फोन आल्यावर आपल्याला अगोदर समजतं की भाऊ जरा जास्त गडबड येते, त्याच्यामुळं जास्त टेन्शनच घ्यायचं नाही.
म्हणजे कसं आहे की बुवा नो टेन्शनमध्ये गाडी चालवायची, ओके मध्ये. <laughs> आता भाऊला लेट झाल्यावर कळलं असेल की बुवा त्याला दिसतं की बुवा गाडी येते आपल्याकडं, तरी बी जर फोन करून असा त्रास द्यायचा म्हणलं तर मग त्याला काय अर्थ आहे. त्याच्यामुळं लय टेन्शनच घ्यायचं नाही. मस्तपैकी उबर चालू केलं आहे, 5-10 मिनिटात पडन ट्रिप आता मला लगेच घराकडली. या पद्धतीने आता वाजले 9 वाजून 20 मिनिटं आणि आपला धंदा झालेला आहे 2200 रुपये. आता आलोय नऱ्यामध्ये, 5 मिनिटात जातो रूमवर मस्तपैकी. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. आणि मला वाटतं उद्यापासून असंच करावं, थोडं संध्याकाळी घरी लेट येता येईल, पण दुपारचं जरा बंद करतो, म्हणजे काय होईल गाडी जरा जास्तच गरम होती आणि ॲव्हरेज बी देत नाही. आता दुसरी टाकी संपत आली, 3 गाड्या राहिल्यात. <laughs> म्हणजे 110 किलोमीटर झाली आणि 3 गाड्या राहिल्यात, म्हणजे अजून जवळजवळ 50-60 किलोमीटर जाईल, म्हणजे राईट तेवढंच 150 160 त्याच मापात जाईन म्हणायची. ठीक आहे, चला असू द्या, जातो आता 5 मिनिटात घरी. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.
आईला.